नमस्कार, Saubhagya Mangalsutra चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज माझ्याकडे हे एक पेंडल आहे, ज्याला की बिहार साईडला ढोलना असं बोलतात. आज मी ते बनवणार आहे. हे बनवण्यासाठी लाल कलरचे क्रिस्टल मणी मी यूज करत आहे. सगळ्यात आधी दोन पदरचा लांब दोरा घेऊन त्यात मागच्या साईडला एक गाठ बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर मणी थोड्या अंतरावर किंवा जर का तुम्ही मणी काउंट करून ववणार असाल तर तुम्हाला 60 किंवा 60 ते 65 मणी तुम्हाला ववून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मधल्या साईडला जर का तुमच्याकडे त्यासोबत गोल्डन मनी असतील तर तुम्ही गोल्डन मनी लावू शकता किंवा जर मनी नसतील तर फक्त पेंडल किंवा फक्त ढोलना लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर परत पुन्हा दुसऱ्या साईडला लाल मणी ववून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला मणी तुम्ही एकसारखे काउंट करून टाकू शकता किंवा लेवल चेक करून मणी कमी जास्त तुम्ही ॲडजस्ट करू शकता. दोन्ही साईडचे मणी एक समान लावून झालेत आणि ती साईज गळ्याला बरोबर असेल तर त्याला तुम्ही मागच्या साईडला स्क्रू लावू शकता. अशा प्रकारे हे नॉन महाराष्ट्रीयन मंगळसूत्र किंवा ढोलना बनवून तयार झालेलं आहे. हे पूर्ण डिझाईन तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. हे डिझाईन बनवायला खूप सोपे आहे, त्यामुळे तुम्ही घरी बनवू शकता. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन डिझाईन सोबत. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनल.